Pranjali's किचनमध्ये मी प्रांजली तुम्हा सगळ्यांचं अगदी मनपूर्वक स्वागत करते. आज Pranjali's किचनमध्ये बनणार आहे पत्ताकोबीपासून एक मस्त खमंग अशी रेसिपी. पत्ताकोबीचा जो उग्र वास असतो त्यामुळे बऱ्याच जणांना ही भाजी खायला आवडत नाही, पण आज जे मी कोबीचे वडे बनवणार आहे ते एकदम खुसखुशीत, खमंग आणि kurkurit होतात. त्यामुळे एक वेळा काय अनेक वेळा तुम्ही पत्ताकोबी आणाल आणि हे खमंग वडे करून खाल. चला व्हिडिओला सुरू करूया.
कोबीची मस्त खमंग अशी रेसिपी बनवण्यासाठी मी इथं एकदम फ्रेश असा कोबी आणलेला आहे आणि तो आपण आता अर्धा कट करून घेऊयात, कारण अर्धाच कोबी मी इथं वापरणार आहे आणि अर्धा तसाच फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. इथं सगळ्यात आधी काय करायचं आहे, आपल्याला कोबी बारीक असा कट करून घ्यायचा आहे. तर कोबी कट करण्यासाठी मी इथं चॉपर वापरत आहे. तुम्ही विळीने कट करून घ्या किंवा खिसणीने खिसूसुद्धा शकता. इथे चॉपरने कोबी कट केल्यामुळं आपल्याला जसा पाहिजे तसा एकदम बारीक असा कोबी कट करता येतो, शिवाय वेळसुद्धा वाचतो आणि कष्टसुद्धा आपले वाचतात. इथं एकदम बारीक असा कोबी कट केलेला आहे मी. आता हे एका ताटात काढून घेऊयात. आता यासाठी जो तिखट मसाला लागणार आहे तो पहिलं बनवूयात. मिक्सरच्या भांड्यामध्ये 3 ते 4 हिरवी मिरची, थोडंसं आलं, लसूण पाकळी, त्यानंतर धने टाकायचे आहेत अख्खे आणि जिरे, हे दोन्ही एक एक चमचा घ्यायचा आहे आपल्याला आणि हे मिक्सरला जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. यामध्ये अर्धी वाटी ज्वारीचं पीठ आणि कुरकुरीतपणा येण्यासाठी अर्धी वाटी आपल्याला तांदळाचं पीठ वापरायचं आहे किंवा या ठिकाणी तुम्ही बारीक रवा पण वापरू शकता. आणि जे हिरवी मिरचीचं वाटण आहे ते आपल्याला टाकायचं आहे. इथे मी इथे हिरवी मिरची वापरली आहे, त्यामुळे लाल तिखट मी इथं वापरत नाही. तुम्हाला आवडत असेल तर वापरू शकता. त्यानंतर थोडीशी हळद टाकायची आहे आणि 1 चमचा ओवा हातावरती थोडासा चुरून टाकायचा आहे. ओव्यामुळे फ्लेवर खूप छान येतो. त्यानंतर चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि 1 वाटी आपल्याला इथं बेसन पीठ वापरायचं आहे. बेसन पीठ जसं गरज लागेल तसं इथं कमी जास्त करू शकता. आणि सुरुवातीला हे असंच कोरडंच आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, कारण कोबीमध्ये आपण मीठ टाकले त्यामुळे त्याला पाणी रिलीज होतं. पाणी टाकायची जास्त गरज नाही, गरज वाटली तरच आपण थोडंसं पाणी त्यामध्ये ॲड करणार आहोत. फक्त एकदम घट्ट असं आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. आता इथं जसं गरज वाटेल तसं थोडं थोडं पाणी इथं वापरायचं आहे आणि एकदम घट्ट असं पीठ मळून घ्यायचं आहे. आणि हे पीठ मळल्यानंतर खूप वेळ ठेवायचं नाही, कारण परत हे पीठ पातळ होतं. त्यासाठी पटकन एका ताटाला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि तेलावरती हे जे पीठ आपण मळलेलं आहे ते व्यवस्थित असं थापून घ्यायचं आहे. आणि तिकडे गॅसवरती मी पाणी गरम करायला ठेवलं आहे, ते सुद्धा आता छान उकळलेलं आहे. यावरती मी इथं थोडेसे पांढरे तीळ टाकून घेते, म्हणजे ते दिसायलाही छान दिसतात आणि खातेवेळीसुद्धा ते छान लागतात. आता पाणी आपलं तिकडं उकळलेलं आहे, पाण्यावरती आपल्याला हे ठेवायचं आहे.
आणि कमीत कमी 15 ते 20 मिनिटासाठी आपल्याला हे छान असं वाफवून घ्यायचं आहे. हे बघा, आता 20 मिनिट झालेले आहेत. आपण आता चेक करूयात. सुरी जर आपली एकदम क्लीन अशी बाहेर आली तर ओळखायचं की हे पीठ आपलं छान वाफलं गेलं आहे. जर गरज वाटली तर आणखीन 5 मिनिट तुम्ही ठेवू शकता, पण इथं माझं व्यवस्थित झालेलं आहे. गॅस बंद करते मी आणि हे पूर्ण गार होईपर्यंत आपल्याला वाट बघायचं आहे. आता इथं पूर्ण गार झालं आहे, हे बघा. आणि तुम्हाला जसं आवडतंय त्याप्रमाणे तुम्ही याच्या छोट्या छोट्या वड्या असं कट करू शकता. आपण ज्याप्रमाणे कोथिंबीर वडी बनवतो अगदी तसंच ही वडी बनवायची, फक्त कोथिंबीरऐवजी मी इथं कोबी टाकलेला आहे, त्यामुळे हे कोबीची वडी झाली आहे. हे बघा, एकदम प्लेन आणि मस्त अशा वड्या निघत आहेत, अजिबात चिटकलेल्या नाही आहेत. हे असं बनवून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि जेव्हा तुम्हाला पाहिजे तेव्हा ते डीप फ्राय करून खा किंवा शालो फ्राय करून खा. हे 3 ते 4 दिवस अगदी आरामात टिकतात. पण मी आज इथं डीप फ्राय करणार आहे, त्यामुळं त्याचा कुरकुरीतपणा वाढतो आणि टेस्टसुद्धा खूप छान लागते. तर कढईमध्ये मस्त तेल गरम झालेलं आहे आणि एकदम मीडियम गॅसवरती आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे कोबीची भाजी खायला बरेच जण नाक मुरडतात, पण जर तुम्ही कोबी अशा प्रकारे वापरला आणि त्याचे वडे केले तर प्रत्येकजण अगदी मागून मागून खातील. हे बघा, इथं मस्त असे कोबीचे वडे तयार झालेले आहेत. मी दुसरी बॅचसुद्धा याची तळून घेते. हे वडे तुम्ही मुलांना टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता किंवा मधल्या वेळेत खाण्यासाठी सुद्धा हे एकदम मस्त लागतात.
आजचा व्हिडिओ आवडला तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणखीन एखादी छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.